त्यानंतर आदरणीय उर्मिलाताई धिंदळे, सौभाग्यवती उर्मिलाताई धिंदळे आपला या ठिकाणी सन्मान होतोय. आपल्याला विनंती, आपण या ठिकाणी यायचंय. त्यानंतर आदरणीय यानंतर सीमा साबळे आपल्याला या ठिकाणी ऋषिकेश परिवार भूषण सन्मान सोहळ्याने सन्मानित केलं जातोय. सीमाताई साबळे आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचंय. सीमाताई साबळे. त्यानंतर नेहमी समाजाच्या कोणताही कार्यक्रम असो त्या कार्यक्रमामध्ये अग्रेसर असणाऱ्या आदरणीय सुनीताताई रोहिदास बोराडे यांनाही ऋषिकेश परिवार भूषण म्हणून सन्मान केला जातोय. आदरणीय सीमाताई साबळे यांना या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते ऋषिकेश परिवार भूषण सन्मान सोहळ्याने सन्मानित केले जाते. त्यानंतर आदरणीय किरण साबळे सर आपल्याला या ठिकाणी ऋषिकेश परिवार भूषण सन्मान सोहळ्याने सन्मानित केले जाते. किरण साबळे सॉरी. त्यानंतर आदरणीय संतोष दादा खामकर आपल्याला या ठिकाणी ऋषिकेश परिवार भूषण सन्मान सोहळ्याने सन्मानित केले जाते. त्यानंतर ज्या मान्यवरांची नाम उल्लेख करतो, आदरणीय अमोल कापसे सर, शांताराम इंदोरे, रवींद्र तळपे साहेब, एस मस्करे सर, राजेंद्र कळतकर, त्याचप्रमाणे विकास घोगरे सर, काळूशेठ गागरे आणि जी जैन, त्याच्यानंतर जितेंद्र मैर, जयंतराव नाईक, उल्काताई मोकलदार, हरीश भावळकर, अशोक लांडे, धोंडीराम वारे, जितेंद्र बिडवई, बाळासाहेब साळवे, संतोष सुपे, अभंग मॅडम, शांताराम वारे यापैकी कोणी उपस्थित असेल तर आपला या ठिकाणी सन्मान स्वीकारायचा आहे.
ऋषिकेश परिवार संस्थेच्या वतीनं ऋषिकेश परिवार भूषण म्हणून या ठिकाणी बाळासाहेब लांगे सरांचा सन्मान आपण करत आहोत. लांगे सरांना विनंती आहे की आपण आपल्या पुरस्कार या ठिकाणी स्वीकार करायचा आहे.
हॅलो, धोंडीराम वारे साहेब हे या गावचे सुपुत्र आहेत आणि ते आज कलकत्त्यामध्ये त्यांचा प्रोग्राम असल्यामुळे त्या कार्यक्रमाला नाहीत, पण त्यांच्या वतीनं सत्कार स्वीकारण्यासाठी त्यांची आई आलेली आहे. त्यामुळे वारे साहेबांच्या आईला विनंती करतो, त्यांनी स्टेजवर यायचंय.
त्यानंतर आदरणीय संदीप शेठ कोयलाल सर, आपली उपस्थिती या ठिकाणी आहे. आपला या ठिकाणी ऋषिकेश भूषण परिवार पुरस्कार देऊन सन्मान केला जातोय. आपण व्यासपीठावर यायचं आणि आपला सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आदरणीय शांताराम शेठ वारे, आपला या ठिकाणी सन्मान होतोय. मधुसूदन बेलसरे सर, चला बेलसरे सर या. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत. तर हळूहळू. मधुसूदन बेलसरे सर टाटा मोटर्स या ठिकाणी मॅनेजर पदावर कार्यरत आहेत. त्यांचा या ठिकाणी ऋषिकेश परिवार भूषण पुरस्कार देऊन सन्मान केला जातोय. धन्यवाद. यानंतर लगेचच धन्यवाद. या नंतर या गोड कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन डॉक्टर दिंदळे सर यांना विनंती करतो की आपल्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करायचे, आलेल्या सर्व मान्यवरांचा आभार मानायचे. त्यानंतर देवळे गावचे लेझिम पथक या ठिकाणी सादर होईल.
आज या कार्यक्रमासाठी खास पाहुणे जे आले होते, माननीय प्रकल्प अधिकारी साहेब, कृषी अधिकारी साहेब, आपल्या सर्वांच्या नेते आशाताई, सत्यशील दादा, मनोहर केदार साहेब, तालुके साहेब आणि सर्वच अगदी महत्वाचे पाहुणे आपल्या कार्यक्रमासाठी आले. मी आपल्या ऋषिकेश परिवाराच्या वतीने या सर्वांचा आभार मानतो. अशीच आपल्या सर्वांची साथ असू द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आलेल्या सर्वांचेच आभार मानून आपला हा पहिल्या टप्प्यातला कार्यक्रम संपला इथं असं जाहीर करतो.
धन्यवाद सर. या आजच्या कार्यक्रमानिमित्त अनेक शिक्षक मंडळी उपस्थित आहेत. जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक समितीचे सरचिटणीस राजेंद्र गारे सर, माजी महिला अध्यक्ष, जिल्हा माजी महिला अध्यक्ष आदरणीय जिजा साबळे मॅडम, गौरीताई लांगे मॅडम, जुन्नर तालुका शिक्षक समितीचे कार्याध्यक्ष Vitthal Joshi sir, Vijaya Joshi madam, Jayashree Gare madam, Sampat Sable sir, त्याचप्रमाणे आमचे मित्र आणि तांबेगावचे माजी उपसरपंच आदरणीय शिवाजी मडके सर, ग्रामपंचायतचे सदस्य कडकुंबे आदरणीय बाळासाहेब, असे सगळेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं स्वागत करतो. आपण सर्वजण आलात या ठिकाणी, या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि महिला.